नमस्कार, Kalapradnya या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलमध्ये मी सण, व्रत, उत्सव याची माहिती सांगते, कथा सांगते, कविता वाचन करते, गाणी म्हणते, इतरही बरीच प्रकारची माहिती मी तुम्हाला सांगते. तुमची पण आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज Ganesh देवाला एक प्रार्थना आपण करणार आहोत आणि हे जे वंदन आहे Ganesh देवाला करायचं तर ते मी स्वतः लिहिलेलं आहे, तर मी ते तुम्हाला म्हणून दाखवते. Ganesh देवाचा गाऊ महिमा, ठेविते त्याच्या चरणी माथा, विघ्न विनाशक म्हणती त्याला, जय जय देवा गणेशा. शंभू महादेव असे त्याचा पिता, आदिशक्ती पार्वती असे हो माता, बंधू मोठा आहे कार्तिक त्याचा, जय जय देवा गणेशा. मोठाले कान बारीक डोळे, लंबोदर भारी चपळ असे, हास्यवदनी मोहवी मने, जय जय Ganesh देवा. उमापुत्राला मोदक आवडे, रिद्धी सिद्धीचा स्वामी तो शोभे, सुखकर्ता दुःखहर्ता म्हणतात सारे, जय जय Ganesh देवा. प्रथम पूजेचा असे मान करी, सर्व गणांचा असे अधिपती, म्हणून नाव मिळाले Ganpati, जय जय Ganesh देवा. कश्यप ऋषींचा पुत्र हा झाला, महोत्कट नावाने लीला त्या केल्या, दुष्ट दैत्यांचा संहार केला, जय जय Ganesh देवा. चौदा विद्यांचा अधिपती झाला, चौसष्ट कलांचा धारण करता, विघ्न राजेंद्रा बुद्धीच्या देवा, जय जय Ganesh देवा, जय जय Ganesh देवा, जय जय Ganesh देवा.